ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जरा जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आज मी माझं नाव योगेश मारुती वाघ, मी अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ हे सध्याला राज्यामध्ये टॉपचं महामंडळ म्हणलं तरी हरकत नाही, कारण आता आपल्या पूर्ण राज्यामध्ये दीड लाखापेक्षा जास्त मराठा उद्योजक उभारले गेलेले आहेत. त्यामध्ये सोलापूरचा हिस्सा हा चौदा हजार लाभार्थ्यांचा आहे. चौदा हजार लाभार्थी सोलापूरमध्ये आज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपण पण त्याचा भाग बनावा असं माझी इच्छा आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजनेबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगेन की योजना कुणासाठी आहे. आता योजनामध्ये योजना त्यांच्यासाठी आहे जे हिंदू मराठा आहेत, ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे आणि ज्यांचं वय अठरा ते साठ या दरम्यान आहे. अठरा ते साठ वयोगटातील उमेदवार याला पात्र असतील आणि ज्यांचा मोबाईल नंबर आधार आणि पॅन कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्यापैकी ह्या ह्यामध्ये सर्वच लोक म्हणजे आपल्या समाजातील किंवा मराठा समाजातील किंवा ऑदर ऑदर जे महामंडळाचे हे बिलॉंग करणारे जे लोक असतील त्यांना ते बरोबर मॅच होऊ शकतात. अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये स्कीम काय आहे, तर पंधरा लाखापर्यंत कर्ज आपल्याला घेता येतं आणि त्याचा बारा टक्क्याचा व्याज परतावा महामंडळ तुम्हाला तुमच्या सेव्हिंग खात्यावरती दर महिन्याला रिटर्न करतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला. आता जातीचा दाखला बऱ्याच लोकांची शंका आहे की आमच्याकडे शाळा सुटल्याचा दाखला, पण बऱ्याच ठिकाणी शाळेच्या दाखल्यामध्ये पण काही फ्रॉड गोष्टी होत असल्यामुळे महामंडळाने एस सी बी सी म्हणजे सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास असल्याचा जातीचा दाखला अधिकृत केलेला आहे. तो दाखला आपण काढू शकता. माई सेवामधून त्याचं तुम्हाला जातीचा दाखला काढता येतो. आपले हे सगळे कागदपत्रे म्हणजे जसं की Aadhaar card, ration card, PAN card, उत्पन्न दाखला आणि जातीचा दाखला, हे सगळे कागदपत्रे आपल्या महामंडळाची एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. आता आपल्या ह्या लोकमंगल बँकेने एक योजना सुरू केली आहे जी राज्यामध्ये कुठंच अशी योजना नाही आहे की लोकांना एजंटगिरीपासून वाचवणं आणि त्यांना कर्ज देणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आता लोकमंगल बँकेने दीड दोन वर्षापूर्वी एक खिडकी योजना अंमलात आणली, ज्यामध्ये त्या खिडकीतून तुम्हाला जे बाहेर तुम्ही गेलात तर तुम्हाला दहा पंधरा हजार रुपये महामंडळाचा लाभ मिळून देतो, व्याज परतावा मिळून देतो किंवा कर्ज मिळून देतो म्हणून तुम्हाला पंधरा हजार किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम काढली जाते किंवा लुबाडली जाते. मग त्या गोष्टीला आळा बसावा म्हणून माननीय बापूसाहेबांच्या संकल्पनेतून एक खिडकी योजना आता बँकेत मुख्यालय स्तरावरती लोकमंगल बँकेच्या मुख्यालयात स्थापन झालेली आहे. तिथे तुम्ही जर लोकमंगल बँकेतून कर्ज घेणार असाल आणि तुम्हाला याचा जर लाभ घ्यायचा असेल अण्णासाहेब पाटील महामंडळ, तर तुम्हाला ऑफिसला सुद्धा महामंडळाच्या येण्याची आवश्यकता नाही. कारण एक खिडकी योजनेमध्ये जर तुम्ही तुमचे कागदपत्रे, जे मी आत्ता सांगितलो की आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, हे सगळे कागदपत्रे जर तुम्ही तिथे दिले, तुमचा मोबाईल नंबर दिला, तुमचा एल ओ I तिथून काढून दिला जातो. आता एल ओ I म्हणजे काय, जे तुम्ही कागदपत्र हे देता आणि व्याज परताव्यासाठी पात्र असलेलं प्रमाणपत्र म्हणजे तुमचा एल ओ I. कर्जासाठी पात्र आहात की नाही तुमची बँक, संबंधित बँक बघणार आहे. त्यामध्ये तुमचं मॉर्गेज असेल किंवा कोणता व्यवसाय करणार आहात किंवा त्या व्यवसायातून तुम्हाला उत्पन्न किती, ह्या सगळ्या गोष्टीचं सिबिल, ह्या सगळ्या गोष्टी बँक बघणार आहे. त्यामुळे व्याज परतावा द्यायचं बंधनकारक आहे असं तुम्हाला एल ओ आयद्वारे एल ओ आयद्वारे शाश्वती दिली जाते. महामंडळाकडून हा एल ओ I तुम्हाला त्या खिडकी योजनेतून त्यांनी वेबसाईटवरती अपलोड केल्यानंतर तुम्हाला एल ओ I हा ऑनलाईन स्वरूपात मिळतो. एल ओ I मिळाल्यानंतर बँक त्याची प्रोसेस करते. एल ओ I मिळाल्यानंतर पूर्ण बँकेची प्रोसेस झाल्यानंतर त्याची pre visit, post visit bank करते आणि मंजूर करते लोन. मंजूर केल्यानंतर जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे जसं तुमचं सँक्शन लेटर असेल, रिपेमेंट शेड्यूल असेल आणि लोन अकाउंट स्टेटमेंट, त्यानंतर तुमचा व्यवसायाचा फोटो. व्यवसायाचा फोटो कसा असावा की जिथं तुम्ही व्यवसाय करताय तिथे बॅनर लावायचा आहे, तुम्ही स्वतः थांबायचा आहे. उदाहरणार्थ दुग्ध व्यवसाय करताय तर तिथं जनावर दिसणे अपेक्षित आहे. फक्त बोर्ड आणि तुम्ही दिसलात म्हणजे, म्हणजे पंधरा लाखाची रक्कम कुठे युटिलाइज केली, उपयोग केली ते लक्षात येणार नाही. त्यामुळे पंधरा लाखाच्या रक्कमेच्या बाबतीत ज्या गोष्टी केल्या आहेत, तुम्ही ज्या गोष्टी खरेदी केल्यात किंवा व्यवसाय करताय तसा तुम्हाला एक फोटो आपल्या महामंडळाच्या ही सगळी कागदपत्रे पुन्हा विन वन विंडोमधून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं एक मंजुरी मिळणार महामंडळाकडून. मग तुम्ही पुन्हा त्याचं दर महिन्याचे हप्ते भरताय. आता कसं असतं, बऱ्याच वेळा आपण तीन महिन्याचे हप्ते भरतो. उदाहरणार्थ जानेवारी फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा जर हप्ता भरला असेल आणि तीन महिन्याचा व्याज परतावा तुम्हाला महामंडळ देणं बंधनकारक आहे, तर तुम्हाला त्या तीन महिन्याचा क्लेम रेग्युलर हप्ता आहे का नाही बघून तुम्हाला तुमचा व्याज परतावा तुमच्या खात्यावरती मिळणार. बऱ्यापैकी आपल्यापैकी उपस्थित लाभार्थी असतील त्यांना त्यांचा अनुभव पण आहे की महामंडळ किती स्वच्छ आणि ट्रान्सपरन्सी पद्धतीनं काम करतं. अण्णासाहेब पाटील महामंडळाबरोबर इतरही काही महामंडळ आहेत, त्याच्यामध्ये दहा लाखापर्यंत योजना आहेत, पण आपल्या महामंडळामध्ये आज अठरा ते पन्नास वयाची अट होती, ती वाढून रिसेंटली मला वाटतं दोन हजार तेवीस साली अठरा ते पन्नासवरून अठरा ते साठ केली. जी योजना आपली अठरा ते सॉरी दहा लाखापर्यंतची होती ती पंधरा लाख झाली आणि दहा लाखाच्या कर्जावरती तीन लाख रुपये व्याजाचा परतावा होता मर्यादित, तो आता साडेचार लाख रुपये झालेला आहे पंधरा लाखहून. त्यामुळे अजूनसुद्धा संधी चांगली आहे, व्यवसाय करा. आपल्या महामंडळाच्या अंतर्गत कोणत्याच व्यवसायाला किंवा ह्याला अट नाही आहे. तुम्हाला जो व्यवसाय डोक्यात आला आहे की बाबा हा व्यवसाय करायचा आहे, मला यातून चांगलं उत्पन्न सोर्स आहे किंवा मी यातून जास्त कमवू शकतो, उपजीविका उदरनिर्वाहाचं साधन आहे, असं व्यवसाय आपल्यामध्ये चालतो. व्यवसायाची स्पेशल लिस्ट अशी नाही. बऱ्याच वेळा लाभार्थी आपल्या ऑफिसला येतात, कोणते कोणते व्यवसाय चालतात सांगा, मग आम्ही त्यांना सांगू शकत नाही की असे हे व्यवसाय चालतात की नाही. सगळेच व्यवसाय ए टू झेड तुम्हाला त्यामध्ये चालू शकतात. शेतीसाठी निगडीत असतील, तुम्हाला खरेदी विक्री जसं किराणा, कापड व्यवसाय किंवा सेवा क्षेत्राशी म्हणजे कोणतीही सेवा देणं असो, हे सगळे व्यवसाय त्या अंतर्गत चालतात. यामध्ये तुमचा व्यवसाय नवीन करायचा तुम्हाला, त्याच्यासाठी पण तुम्ही कर्ज घेऊ शकता. आणि जुना व्यवसाय जर असेल आणि त्याला एक्सपॅन्ड करायचा आहे, वाढवायचा आहे, तरी देखील तुम्ही ते या कर्जाचा लाभ घेऊ शकता. त्यामध्ये दुसरी एक योजना आहे, आपण एकटा असतो पंधरा लाख घेतो, ठीक आहे, पण आपल्याला रक्कम जास्त असते, प्रोजेक्ट मोठा असतो, त्यामुळे आपल्याकडे दुसरी योजना आहे गट प्रकल्प कर्ज व्याज परतावा योजना. त्यामध्ये कसं आहे की तुम्ही दोघे एकत्र आलात तर पंचवीस, तिघं एकत्र आलात तर पस्तीस आणि चौघे एकत्र आलात तर पंचेचाळीस लाखापर्यंत कर्ज तुम्हाला घेता येतं. आता ह्यामध्ये चौघे एकत्र आलात, पुन्हा तुम्हाला वाटलं की प्रोजेक्ट अजून मोठा आहे पन्नास लाखाचा, तर पाच जण एकत्र येऊ शकता. आता ह्या पाच पाच जण एकत्र, तुम्ही जर पाच जण एकत्र आलात तर त्यावरती पन्नास लाखापर्यंत कर्ज तुम्ही बँकेकडून घेऊ शकता. त्याच्यावरती बारा टक्के व्याज परतावा रिटर्न तुम्हाला पाच वर्षापर्यंत घेता येतो. पण ह्यामध्ये एक चांगली सूट देण्यात आली आहे की जसं वैयक्तिकमध्ये अठरा ते साठ वयाची अट आहे, यामध्ये वयाची अटच नाही. म्हणजे कितीही म्हणजे मुलगा, वडील आणि कुटुंबातले पाच सदस्य जरी एकत्र असले तरी या योजनेचा पूर्ण कुटुंब पार्टनर म्हणून आणि फॅमिली पार्टनर म्हणून देखील यामध्ये लाभ घेता येतो. त्यामध्ये जसं तुम्ही कर्ज घेताय तसं कर्जावरती व्याजाच्या परताव्याची मर्यादा देखील जास्त आहे. सगळ्या अटी ह्या सोप्या असून आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या योजनेमध्ये जास्त लाभ घेणं गरजेचं आहे. जर यामध्ये कुणाला काही अडचणी असतील किंवा ॲडिशनल काय विचारणा असेल तर आपलं ऑफिस जवळच आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं ऑफिस हे नॉर्थकोट प्रशालेमध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व मार्गदर्शन केंद्र म्हणजे आपण त्याला एम्प्लॉयमेंट ऑफिस म्हणतो, तिथे स्थित आहे. तुम्ही कधीही येऊन कुठलीही अडचण, कुठल्याही शंकेचं निराकरण करून घेऊ शकता. आपण लाभ घ्यावा, उद्योजक बना व नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा, असं शेवटचं मी सांगून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.